सोलापूर शहरातील शेकडो कार्यकर्त्यांचा मविसे पक्षात प्रवेश. मविसेच्या शहर अध्यक्षपदी सागर पवार तर उपाध्यक्षपदी रोहन गायकवाड यांची निवड. महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सोलापूरमध्ये प्रथमच समर्थ हॉटेल या ठिकाणी शहरातील पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश आणि निवडीचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला सोलापूर शहरातील युवकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. सोलापूर शहर अध्यक्षपदी सागर पवार, उपाध्यक्ष रोहन गायकवाड, सचिव शुभम जाधव, संपर्क प्रमुख अभिषेक खिलाडे यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. बैठकीत महाराष्ट्र विकास सेना पक्षात शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजेश खरे, बाळासाहेब कांबळे, नागेश नाईक नवरे, हरिभाऊ लोंढे, एन पी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष नागेश पाटोळे, रफिक मुलानी, करण शिंदे, अनुराग जाधव, अनुज कांबळे, आयुष शिंदे, अभिजित गायकवाड, कार्तिक जाधव, अमित गायकवाड, स्वप्नील गायकवाड, गौरव सोनवणे, रोहन वाघमोडे, सोहन गायकवाड, तुषार वाघमारे, वैभव जाधव, अतिश गायकवाड, काना देवकुळे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
सोलापूर या ठिकाणी महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या पदाधिकारी निवड आणि पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या समर्थ हॉटेल या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी शहराध्यक्ष असतील, सचिव असतील, उपाध्यक्ष असतील, संपर्क प्रमुख असतील, या चार निवडी महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून आता केलेल्या आहेत. माझी या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, या शहरामध्ये असलेले शोषित, वंचित, पीडित आणि पुरोगामी विचाराला मानणाऱ्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे प्रश्न आपल्या या महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून त्यांनी सोडवले पाहिजे असं आवाहन त्या ठिकाणी निश्चितपणे करणार आहे. आणि सोलापूर शहरामध्ये आज जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळाला त्याबद्दल या सर्व कार्यक्रमाचं आयोजन करणारे लोंढे साहेब असतील, पवार साहेब असतील, पाटोळे साहेब असतील आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. निश्चित येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र विकास सेना पक्ष हे सर्व पदाधिकारी आणि त्यांचे मार्गदर्शक असलेले सर्व लोक सोलापूर शहरातील घराघरामध्ये पोहोचतील अशी आशा या ठिकाणी सोलापूर शहरातील सर्व पदाधिकारी व्यक्त करतो. आणि निश्चित या शहरामध्ये योग आयोगाच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र विकास सेना पक्षाला विचारात घेतल्याशिवाय या ठिकाणी कुठला निर्णय होणार नाही अशा पद्धतीचं काम या ठिकाणी सर्व पदाधिकारी करतील अशी त्यांच्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.